चोलामंडल फायनान्स अधिकार्‍यांच्या धमकीने युवकाची टोकाची भूमिका. खांडबारा बर्डीपाडा येथील जावेद खान अहमद खान पठाण वय चौतीस या तरुणाने चोलामंडल फायनान्स कंपनीच्या अधिकाऱ्यांच्या सततच्या धमकी व मानसिक त्रासाला कंटाळून गळफास घेऊन आत्महत्या केली. या घटनेमुळे परिसरात हळहळ व्यक्त होत असून संबंधित फायनान्स अधिकारी तसेच लॉटरी संदर्भातील व्यक्तींवर कठोर कारवाईची मागणी होत आहे. मिळालेल्या माहितीनुसार सोमवारी रात्री दहा वाजून तीस ते अकरा वाजून तीस मिनिटाच्या दरम्यान पठाण यांनी आपल्या मोठ्या भावाच्या घरातील छताच्या लोखंडी पाईपला पांढऱ्या दोऱ्याने गळफास घेतला. त्यांचे दोन हप्ते थकीत असल्याने चोलामंडल फायनान्स अधिकाऱ्यांकडून वारंवार फोनवरून धमक्या दिल्या जात होत्या. या मानसिक तणावामुळे त्यांनी टोकाचा निर्णय घेतल्याची नातेवाईकांनी माहिती दिली. नातेवाईकांनी सांगितले की सुमारे तीन महिन्यांपूर्वी देवळफळी रोडवरील पाणी टाकीजवळ राहणारा शेख जाकीर शेख मुनाफ याने लॉटरी काढून संबंधित आयशर वाहन वापरण्यास दिले होते. त्याने दोन महिन्याचे हप्ते भरायचे ठरवले होते. मात्र हप्ते न भरल्याने सर्व जबाबदारी पठाण यांच्या नावावर टाकण्यात आली. त्यामुळे फायनान्स कंपनीकडून सतत धमक्या येत होत्या. या घटनेतून पठाण यांनी आत्महत्या केली असून त्यांच्या पश्चात पत्नी व तीन मुले असा परिवार उघड्यावर पडलाय. या घटनेमुळे खांडबारा परिसरात संताप व शोककळा पसरली आहे. घटनेची माहिती मिळताच पोलीस हवालदार विजयकुमार चौधरी व संतोष राठोड यांनी पंचनामा करून मृतदेह ग्रामीण रुग्णालय खांडबारा येथे शवविच्छेदनासाठी पाठवला. सदर प्रकरणी विसरवाडी पोलीस ठाण्याचे उपनिरीक्षक देवीदास वडगुडे अधिक तपास करीत आहेत. नातेवाईक व ग्रामस्थांनी संबंधित फायनान्स अधिकारी व शेख जाकीर शेख मुनाफ यांच्यावर कायदेशीर कारवाई करण्याची जोरदार मागणी केली आहे. पुरुषोत्तम अहिरराव, NazarBaaz News, Khandbara.